प्रयत्न करणाऱ्या, केव्हाही हाक दिली तर शिक्षकांना साथ देणाऱ्या शुभांगी पाटील मॅडम यांना विनंती करतो, त्यांना जायचं असल्या कारणाने बाकीच्यांनी कृपया गैरसमज करू नये, प्रत्येकाला बोलायची संधी मिळणार आहे. आदरणीय शुभांगीताई पाटील मॅडम.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. आपल्यात फूट पाडणाऱ्यांनी काल मला अनेक बातम्या आल्या संध्याकाळी की ताई तुमचं आंदोलन स्थगित झालं, हे झालं, ते झालं. मला त्यांना म्हणावंसं वाटतं, एकदा इकडे कॅमेरा फिरून बघा पत्रकारांनी, आमचं आंदोलन एकदा आम्ही पुकारलं तर स्थगित करत असतो का? कारण की आम्ही शिक्षक आहोत. जे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री बसले आहेत ते कोणाच्या जीवावर बसलेले आहेत? आपल्या जीवावर बसलेले आहेत. आपण शिक्षक आहोत, आपण घडवलं, आपण पुस्तक वाचायला शिकवलं म्हणून ते आज तिथपर्यंत गेलेले आहेत. आणि जर आम्हाला आंदोलन करायची वेळ आणत असतात तर याच्याशिवाय शोकांतिका नाही आणि महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट नाही. मी आज तुम्हाला एकच सांगते, अनेक शुभांगीताईला येतात ते येतात, इथे जा तिथे जा, शुभांगीताई थांबतील बोलतील, पण मी पराजय झाल्यानंतर सुद्धा जे निवडून आले ते थांबले, पण दुसऱ्या दिवसापासून स्टँड आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, समायोजनाचे शिक्षक इथे बसलेले होते, विनाअनुदानित शिक्षक होता, टीएटीचा प्रश्न असेल, हजारो आपले प्रश्न झालेले आहेत. आपल्याला शालार्थ आयडी असेल, एस I T असेल, यांनी चुकीच्या कुठेतरी अप्रूव्हल काढले, यांनी कुठेतरी चुकीचे शालार्थ आयडी दिले आणि त्यात माझा चांगला शिक्षक भरडला गेला. मग का म्हणून नेहमी नेहमी आम्हीच का तुम्हाला दिसतो? बीएलओचे काम आले, पोलिओचे काम आले, कोणता आजार आला तरी आम्हीच तुम्हाला पुढे दिसतो. मी मागेच केसरकरांना ज्या वेळेला शिक्षण मंत्री होते दादा भुसे आहेत, त्यांना मागेच सांगितलं होतं की साहेब आम्हाला ड्युट्या देतात, एकदा तुम्ही त्या तहसील कार्यालयातल्या व्यक्तीला सांगा आम्ही ज्या वेळेला रजेवर असतो त्यावेळेला आमचा पंचेचाळीस मिनिटाचा किंवा फक्त तीस मिनिटाचा किंवा पहिलीच्या मुलाला एक दिवसभर शिकवून बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की आमचं काम काय असतं. त्यावेळेला मला शिक्षण मंत्री म्हटले होते, म्हणूनच शुभांगीताई तुम्हाला लोक मध्ये पाठवत नाही, कारण की तुम्ही मार्मिक प्रश्न विचारतात. अहो साहेब, मला मध्ये येण्याची गरज नाही, शुभांगीताईचं आझाद मैदान ठरलेलं आहे, कसं तुमच्याकडून घ्यायचं हे मला चांगलं समजतं. म्हणून माझ्याबरोबर सगळ्या महाराष्ट्रातलं विना अनुदानित शिक्षक असेल, जिल्हा परिषदचा असेल, ज्युनियरचा असेल, सिनियरचा असेल, शिक्षक माझ्या बरोबर आहे, हीच माझी ताकद आहे. म्हणून भावांनो बहिणींनो एकच सांगते की आपण माघार घ्यायची नाही. टीएटी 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 आणि आपल्याला शासन सांगतं कोर्टाचा निकाल, याचा निकाल, त्याचा निकाल. अहो करा ना पिटिशन दाखल, शासनाने पिटिशन दाखल करा की आमचा शिक्षक हा अनेक परीक्षा देऊन आलेला आहे, तो रोज परीक्षा देत असतो, म्हणून माझा शिक्षक हा परीक्षा देणार नाही, त्याला टीएटी मधून सूट द्या, करा दाखल. का म्हणून तुम्ही घाबरतात. अहो तुम्ही रात्रात कोणता तरी निर्णय एका तासात तासभरात निर्णय घेतात तुमच्या हिताचे, तुमच्या आमदारांचे, खासदारांचे, मंत्र्यांचे. मग माझ्या शिक्षकाच्या वेळेला तुम्हाला वेळ का लागतो? का म्हणून? म्हणून मी संघटना म्हणून आणि पक्ष म्हणून इथे उभी नाही, तर तुमची मोठी बहीण आणि लहान बहीण म्हणून ती इथे आज उभी आहे. राजकारण, राजकारण, राजकारण. अहो जे शिक्षक तुम्हाला घडवतात त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही राजकारण करतात. इतकं तुम्हाला वाईट वाटतं आमचं, म्हणून घाबरायचं नाही. हजारो प्रश्न सोडले सोडवलेले आहेत आणि मी तुमच्या बरोबर आमची महाराष्ट्र टीचर, शिवसेना आणि सगळ्या संघटना, दादा संघटना या फक्त कागदावर आहेत, संघटना महत्वाची नाही तर शिक्षक महत्वाचा आहे. आज शिक्षकावर ज्या ज्या वेळेला संकट येतं त्या त्या वेळेला ढाल म्हणून आम्ही पुढे असतो आणि सदैव राहणार आहे. प्रत्येक शिक्षकाने मला माझ्या घरी सकाळी सात ते रात्री बारा पर्यंत कधीही शिक्षक आला असेल तर माझं घर उघडच दिसलं असेल. मी मोठी नेत्याची, पुढाऱ्याची, आमदारा खासदाराची मुलगी नाही, वारसातून कधीच काही सांगितलं नाही. मी संघर्षातून आणि तुमच्यासारखी अकरा ते पाच शिकवणारी एक शिक्षिका आहे. पुढारी नंतरचा विषय आहे, आधी तुमच्या बरोबर शिकवलेली शिक्षिका आहे. म्हणून माझ्या शिक्षकाला जर असं उन्हातान्हात जर बसवलं ना तर याद राखायचंय. मी दादा भुसे साहेबांना, मालेगाव काही अंतर नाही, इथे जवळच आहे. मला त्यांना सांगावं असं वाटतं, साहेब तुम्ही आमच्या विभागातले आहात. अनेक जण म्हणतात की तुमच्या मंत्री आहेत, तुमचे शिक्षण मंत्री आहेत, म्हणून साहेब जर आमच्या चुकीच्या धोरणाचे निर्णय घेतले तर याद राखा, आधी शुभांगी पाटीलची गाठ आहे आणि मग बाकीच्या शिक्षकांची आहे. नुसतं भाषण देत नाही, पंधरा वर्षापासून लढते आहे, पंधरा वर्षापासून ग्राउंडवर लढते आहे. या अनेक संघटना तुमच्यासाठी लढत आहेत, कारण की आम्हाला वाटतं की आज आमचा प्रश्न सुटेल, उद्या आमचा प्रश्न सुटेल. अरे पण सकाळी अकरा वाजता एक शासन जी आर, दुपारी बारा वाजता वेगळीच माहिती, एक वाजता वेगळी माहिती, पाच वाजता जेव्हा जातो ना आपण घरी तेव्हा धडक धडक असते की काहीतरी आत्ता माहिती येईल आणि मला रात्रीचं नऊ वाजेपर्यंत इथे थांबावं लागेल. मला त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगावं लागतं, सांगावं असं वाटतं की साहेब एक दिवस आमचं जीवन जगून बघा, आमच्यावर किती टेन्शन आहे. कारण की माझा बडगावचा एक शिक्षक टी ई टी द्यायला गेला तर त्याच्या छातीत कळ आली आणि तो मृत्युमुखी पडला. याची भरपाई कोण देणार आहे? कोण माझ्या त्या वहिनीला विचारणार आहे? अरे तुम्ही पेन्शन सुद्धा लागू केली नाही पाच नंतर, पेन्शन सुद्धा त्या व्यक्तीला नाही, कधी त्याला विचारायला गेलं नाही. मग शिक्षक हा सैनिक इतकंच आज शाळेवर आणि समाज घडवण्याचं काम करत आहे. म्हणून सदैव तुमच्या बरोबर आहे दादा. शिवसेना असेल, शिक्षक संघटना असेल, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एक शिक्षक बहीण म्हणून मी तुमच्या सोबत आहे. ज्या ज्या वेळेला तुमच्यावर संकट संकट येईल ना, त्या वेळेला आधी शुभांगीताईवरून जावं लागेल आणि मग बाकीच्यांवरून जावं लागेल. कारण की राजकारण महत्वाचं नाही, माझा शिक्षक मम धर्म, माझी जात धर्म, माझा पक्ष, फक्त माझा शिक्षक, याच्या व्यतिरिक्त माझ्यासाठी काहीच नाही. आणि ज्यांनी आपल्यात फूट पाडली असेल ना त्यांना पण सांगावं असं वाटतं, राजकारण नंतर करा, आधी शिक्षकांचे प्रश्न सोडवा, आम्ही तुमचं मोठं कौतुक करू आणि तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू. फक्त राजकारण महत्वाचं नाही, माझा शिक्षक जगला पाहिजे. याच्यासाठी माझ्या बहिणींबरोबर, माझ्या भावांबरोबर सदैव आहे आणि मी सक्रियपणे आज तुम्हाला पाठिंबा देते. जोपर्यंत टीईटीचं स्थगित होत नाही तोपर्यंत मी तुमच्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याबद्दल आणि आम्हा सर्वांना मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी समन्वय समितीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या तरुण सर, सर्व सोबत राहणार, कारण आम्हाला टीईटी द्यायला लावतायत.